आणि उपस्थित सर्व बांधवांनो आणि बहिणींनो, गेल्या 45 वर्षापासून सुरेश भाऊंशी माझा अतिशय निकट संबंध राहिला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये नागपूर विद्यापीठामध्ये विद्यार्थी संघात काम करत असताना अनेक वेळा मला वर्धेला येण्याची संधी मिळाली. सुरेश भाऊंचा त्या काळामध्ये जवळून संबंध आला. राजकारणाच्या दिशा कधीकधी वेगवेगळ्या होत्या, पण त्यांच्याशी आणि त्यांच्या परिवाराशी असणारे व्यक्तिगत संबंध नेहमीच वृद्धिंगत होत गेले. सुरेश भाऊंच्या व्यक्तिमत्वामध्ये एक विशेषता होती आणि ती विशेषता म्हणजे नम्रता, शालीनता आणि सुसंस्कृतपणा. त्यांच्या वागण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये अहंकाराचा भाव कधी नव्हता, पण नम्रता, शालीनता, सहजता, सहृदयता याचा वारंवार परिचय त्यांच्या व्यक्तिमत्वामधून मिळाला. सुरेश भाऊंचे वडील बापूराव देशमुख यांना बघण्याची मला संधी मिळाली, पण त्यांच्याशी काही माझा एवढा संबंध आला नाही. पण बापूरावांनी सहकार क्षेत्रामध्ये आणि शिक्षण क्षेत्रामध्ये विशेषतः गोरगरीब जनतेमध्ये गरीब मुलाला, गरीब माणसाच्या मुलाला उत्तम शिक्षणाची सोय उपलब्ध व्हावी म्हणून बापूरावांनी इनिशिएटिव्ह घेतला आणि शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्याचबरोबर सहकार क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या विकासाकरता त्यांनी अनेक नवीन नवीन उपक्रमामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली सुरुवात केली आणि बापूरावांचा वारसा ही सुरेश भाऊंच्या जीवनातली सगळ्यात मोठी पुंजी होती. बापूरावांच्याकडनं मिळालेला हा वारसा समाजसेवेचा, सहकार क्षेत्राचा, शिक्षण क्षेत्राचा हा सुरेश भाऊंनी सातत्याने पुढे नेला. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष 2 वेळा ते झाले. सहकार क्षेत्रामध्ये जिल्हा बँकेच्या माध्यमातून, सहकारी सुतगिरणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या उन्नतीकरता आणि विकासाकरता त्यांनी पण सातत्याने प्रयत्न केला. या सगळ्या प्रयत्नांमध्ये जनतेचा विश्वास आणि प्रेमही त्यांनी संपादन केलं आणि या सगळ्या काळामध्ये अनेक संकटं आली आणि त्या अनेक संकटामध्ये माझा त्यांचा अतिशय जवळून त्या काळामध्ये संबंध राहिला. त्यावेळी सगळ्या संकटांवर, समस्यांवर मात करत ते पुढे गेले आणि सतत शेतकरी, शेतमजूर आणि शिक्षण क्षेत्राकरता आपल्याला किती जास्तीत जास्त चांगलं काम करता येईल याचा त्यांनी सातत्याने विचार केला.
आज त्यांनी वयाची 75 वर्ष पूर्ण केलेली आहे. लोकमान्य टिळक नेहमी असं म्हणायचे की एखादा व्यक्ती आपल्या जीवनात जगला किती यापेक्षा जीवन जगला कसा हे जास्त महत्त्वाचं आहे. सुरेश भाऊंनी बापूरावांकडनं मिळालेला वारसा घेऊन या जिल्ह्यामध्ये सातत्याने शेतकरी, सहकार क्षेत्र आणि त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये समाजहिताकरता काम करण्याचा सातत्याने प्रयत्न केला. पण या सगळ्या याच्यामध्ये राजकारण म्हटलं की कधी ऊन, कधी पाऊस, कधी आनंद, कधी दुःख, कधी यश, कधी अपयश हे मिळतच असतं. पण खऱ्या नेतृत्वाची कसोटी तीच असते की सर्व काळामध्ये सतत चालत राहिलं पाहिजे आणि सतत जनतेचा विचार करून पुढे काम करत राहिलं पाहिजे. त्यांच्या जीवनामध्ये हा त्यांचा गुण सातत्याने त्याचा परिचय आपल्या सगळ्यांना झाला. जो माणूस जन्माला येतो त्याचा मृत्यू अटळ आहे. हा यावच्चंद्र दिवाकरो असा नियम आहे, त्याला कोणी अपवाद नाही आहे. परंतु आपल्या जीवनामध्ये स्वतःचा परिवार आणि जीवन सांभाळत असताना समाजाबद्दलची उत्कटता, संवेदनशीलता, समाजाबद्दलची जबाबदारी घेऊन आपला व्यवहार त्याप्रमाणे ठेवणं हे खरं म्हणजे खूप मोठं नेतृत्वाची विशेषता आहे. सुरेशजींनी सातत्याने ही वृत्ती जोपासली. विशेषतः आजही आपल्या सगळ्यांना ग्रामीण क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. समस्या कधी संपत नसतात, कारण समस्यांचं वर्णन असं केलेलं आहे की ज्या समस्या सुटतात त्यामुळे नवीन समस्या निर्माण होत असतात, पण त्या समस्या सोडून पुढे गेलं पाहिजे. चॅलेंजेस आणि अपॉर्च्युनिटी सातत्याने येत असतात. पण एका फिलॉसॉफरनी चांगलं सांगितलं आहे की there are some people who convert problems into opportunities and there are some people who convert opportunities into the problems. आणि त्यामुळे समस्याचं रूपांतर संधीमध्ये करणं हीच कुठल्या सामाजिक आणि राजनीतिक नेतृत्वाची मोठी कसोटी असते. आणि ही कसोटी पार करत सुरेश भाऊंनी आपल्या आयुष्यात 75 वर्ष पूर्ण केलेली आहे. सौ देशमुख म्हणजे आमच्या वहिनीसाहेब, त्यांनी पण त्यांना सर्व काळामध्ये सातत्याने सहकार्य केलेलं आहे. आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये गोरगरीब जनतेची, शेतकऱ्यांची, गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांची जे काही प्रश्न असतील, समस्या असतील, त्या आपल्या वकुवाप्रमाणे, आपल्या ताकदीप्रमाणे, आपल्या क्षमतेप्रमाणे ते असाच सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न करत राहतील असा मला विश्वास आहे. माझे त्यांच्या परिवाराशी पारिवारिक संबंध सातत्याने राहिले आहेत आणि मी नेहमी म्हणतो की राजकारण किती बदलत असलं तरी व्यक्तिगत संबंध ही फार मोठी स्ट्रेंथ असते. मी नेहमी लक्षात ठेवतो की human relationship is the biggest strength of politics, social work and business. आणि म्हणून त्यांनी पण सातत्याने हे संबंध कायम ठेवले, माझ्याकडनं मी पण कायम ठेवले आणि त्यामुळे अनेक वावटळं आली आणि गेली, पण संबंध जसेच्या तसेच राहिले. विचार भिन्नता असायला काही हरकत नाही आहे, पण मनभेद असता कामा नये, हेच खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते. आणि म्हणून राजकारणापेक्षा राष्ट्रकारण महत्त्वाचं आहे. राष्ट्रकारणामध्ये समाजकारण आहे आणि राष्ट्रकारण समाजकारणामध्ये खऱ्या अर्थाने सेवाकारण आहे. बृहत्तर राजनीती, लोकनीती आणि धर्मनीती असं राजकारणाचं वर्णन झालेलं आहे. पण सध्याच्या प्रचलित वातावरणामध्ये सत्ताकारण, पॉवर पॉलिटिक्स यालाच फक्त लोक राजकारण समजतात. पण यावरती कुठेतरी उठून पुन्हा एकदा समाजाच्या आणि देशाच्या हिताकरता जो समाजातला दलित आहे, पीडित आहे, शोषित आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, असहाय्य आहे, अनाथ आहे, त्याचा विचार करणारं नेतृत्व आणि कार्यकर्ता ही खऱ्या अर्थाने आपल्या देशाची आणि समाजाची आवश्यकता आहे. त्याच मालिकेमध्ये सुरेश भाऊ बापूरावांचा वारसा घेऊन जीवन जगले, काम करत राहिले आणि असंच काम करत राहतील. आज 75 वर्ष झाली आहे, पण आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आशीर्वाद ते नक्कीच 100 वर्ष पूर्ण करतील अशा शुभेच्छा मी त्यांना देतो आणि परमेश्वरांनी त्यांना निरोगी आणि उत्तम दीर्घायुष्य द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद गडकरी साहेब. यानंतर देशाचे बिनीचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी या समारोहाचं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.